Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. जगन्नाथ शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त जत तालुक्यातून विक्रमी रक्तदान संकलन. जत प्रतिनिधी. केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे महाराष्ट्र अध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून मोठ्या प्रमाणात रक्तदान संकलन झाले. त्यात जत तालुक्यातून केमिस्ट अँड ड्रगिस्ट व मानव मित्र संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने विक्रमी अकराशे बाटल्यांचे संकलन झाले. जगन्नाथ आप्पा शिंदे यांनी केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या माध्यमातून मोठे योगदान दिले असून गेले चाळीस वर्षापासून ते केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनसाठी कार्यरत आहेत. या असोसिएशनने हा आगळा वेगळा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला. जत तालुक्यात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्तसंचलन झालं असून अकराशे रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी केमिस्ट्री अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष माननीय भगवान पवार, सुरेश पट्टणशेट्टी, अशोक चव्हाण, राजू आरळी, संतोष माळी, राजू कोळी, सार्थक संघ शहर अध्यक्ष सागर ऐनापुरे, बाहुबली मालगते, चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती ह भ प तुकाराम बाबा महाराज यांनी परिश्रम घेतले.